या जगात सर्वच लोक खूप चांगले आहेत, फक्त तुमचे दिवस चांगले असले पाहिजेत. मग पहा, प्रत्येकजण तुमच्याशी चांगलंच वागणार. भावांनो, एकटं चालायला शिका, कारण दोस्त, सगळे सोयरे, आपले विश्वासू हे कधी आपल्याला जागा दाखवतील हे सांगताच येत नाही. आपण आपले पाय काट्यांवर ठेवतो आणि दोष काट्यांना देतो. तो त्याच्याच जागी असतो, आपण त्याच्या जागेपर्यंत जाऊन पोहोचलेलो असतो. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. दयाळू व्हा पण कमकुवत होऊ नका. ताकदवान व्हा पण उद्धट होऊ नका. नम्र व्हा पण घाबरट होऊ नका. अभिमानी व्हा पण गर्विष्ठ होऊ नका. आपलं जगणं दुसऱ्यासाठी जेवणातल्या मिठासारखं असायला हवं. पाहिलं तर दिसत नाही, पण नसलं तर माणसाला जेवणच जात नाही. नवीन लोकांना भेटायला घाबरू नका. लोक काय म्हणतील या विचारांना घाबरू नका. अपयशाला घाबरू नका. आपलं म्हणणं निर्भयपणे मांडायला घाबरू नका. कोणाला नाही म्हणायला सुद्धा घाबरू नका. विषारी प्रवृत्तीची माणसं आपल्या नावे कितीही ढोलताशे बडवत असली तरी प्रत्येक वेळी भावनाविवश होऊन त्यांच्याशी भांडत बसण्याचं काहीच कारण नसतं. आपण आपलं काम करायचं. मनासारखं घडायला भाग्य लागतं आणि जे आहे ते मनासारखं आहे हे समजायला सुद्धा ज्ञान लागतं. एखाद्याला समजून नाही तर त्याच्या जागी उभं पण राहून पाहायचं असतं. मग समजण्याच्या पलीकडचीही उत्तरं आपल्याला मिळत असतात. काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणं पण गरजेचं असतं. आपण वाईट आहोत म्हणून नाही, तर आपलं चांगलं वागणं कुठं थांबवायचं हे कळण्यासाठी आपल्याला त्रास व्हायलाच हवेत. समर्थक कमी झाले तरी चालतील, पण विरोधकांची गर्दी कमी होता कामा नये, कारण आपल्या प्रगतीत विरोधकांचा सिंहाचा वाटा असतो. आपल्या हातात कोणत्याच गोष्टी नाहीत हे लक्षात आल्यावरच माणसाचा माज आणि अहंकार कमी होतो. माणसं जपता आली पाहिजेत, पैशांचा हिशोब तर कधीही करता येतो. आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची माणसाला फारच वाईट सवय असते. काही लोकांना तुपात तळलं, साखरेत घोळलं तरीही त्यांच्या विचारांना करपलेल्या तेलाचा वासच येत असतो. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडूनच उसनं मिळत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं. अशी व्यक्ती शोधू नका की जी तुमच्या सर्व अडचणी सोडवू शकेल. अशी व्यक्ती शोधा की जी तुम्हाला कितीही अडचणी असताना एकटं सोडणार नाही. कोणासाठी तरी सुंदर आठवणी बना, पण ओझं कधीच बनू नका. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.